नमस्कार, माझं नाव प्रत्युष तुषार अहिरे. मी के के वाघ इंग्लिश स्कूल येथे सहावीत शिकतो. माझा प्रश्न असा आहे की आयुर्वेदामध्ये आहाराला किती महत्त्व आहे?
श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे. आता हा पावसाळा श्रावण महिना म्हणजे चालू झालेला आहे आणि ह्या पावसाळ्याबरोबरच म्हणजे वाताचं प्रमाण वाढलेलं असतं, शरीरातल्या वाताचं आणि सृष्टीतल्या वाताचं. त्यामुळे बऱ्याचदा अग्निमांद्य म्हणजे डायजेस्टिव्ह फायर जी असते, जी आपले पचवण्याची अन्न पचवण्याची जी क्षमता असते ती कमी होते आणि त्यामुळेच बऱ्याचदा व्याधी म्हणजे ज्या आजाराचं प्रमाण जे असतं ते खूप वाढलेलं असतं. त्यामुळेच कावीळ किंवा अतिसार, जुलाब अशा पद्धतीचे विविध आजार होत असतात. त्याचप्रमाणे व्हायरल इन्फेक्शन्स वाढत असतात. त्यामुळे सर्वात आधी ह्याच्यात जर क काम करायचं झालं तर आयुर्वेद शास्त्रात सांगितलं आहे की आपला जो पावसाळ्यात जो कमी झालेला अग्नी म्हणजे जो अग्निमांद्य झालेला असतं, डाय डायजेस्टिव्ह फायर जी कमी झालेली असते, तर ती वाढवणं खूप गरजेचं असतं. त्यासाठी म्हणूनच काही उपचार असतात, जसे लंघन करायचे असते किंवा आहार जो आहे तो कसा पद्धतीने घ्यायचा, तर साधारणतः उ उष्ण आणि स्निग्ध अशा पद्धतीचा आहार ठेवायचा. म्हणजे तुपाचं किंवा असा थोडासा का काही प्रमाणात ऑइली तिळाच्या तेलाचं किंवा तूप आणि गरम अशा पद्धतीचा आहार ठेवावा. त्यासोबतच बाहेरचे पदार्थ अवॉइड करावे आणि पालेभाज्या वगैरे ह्या ज्या असतात, कारण यांच्यामध्ये मातीचं प्रमाण जास्त येतं काही वेळेस काढताना आणि त्यामुळेच इन्फेक्शन्सचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळे हे पदार्थ कमी खावेत.
नमस्कार, माझे नाव समर्थ राहुल शिंदे आहे. मी के के वाघ इंग्लिश स्कूल येथे सहावीत शिकतो. सर, माझा प्रश्न असा आहे की चुकीच्या जीवनशैलीमुळे कोणत्या प्रकारचे आजार संभवतात?
यासोबतच मला आयुर्वेदाची प्रॅक्टिस करत असताना बऱ्याचदा हार्ट डिसिजेस किंवा डायबिटीस हे प्रमाण दिसत असतं, म्हणजे बरेचसे पेशंट्स येत असतात. तर आता हार्ट अटॅक किंवा कार्डियाक अरेस्ट होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. तर यामध्ये बऱ्याचदा तीन गोष्टी मुख्य आढळून येतात. लोकांचा स्ट्रेस फॅक्टर आहे, झोपेचं प्रमाण बरोबर नाही आणि आहार, ह्या न तीन गोष्टी खूप आढळून येतात. त्यामध्ये आहार म्हणजे केव्हाही खाणं, कस कसंही खाणं या पद्धतीचं असतं. त्याचप्रमाणे जेवण झाल्यावरही बऱ्याचदा जेवण करणं या पद्धतीचं किंवा एकदम ड्राय आहार किंवा जंक फूड हे खूप खाल्ले जातात आणि त्याच्यामुळे पोटाची भट्टी बिघडते आणि एक प्रकारचा तो वात वरती येतो आणि त्याच्यामुळे हार्ट अटॅकचं प्रमाण वाढतं. दुसरी गोष्ट अशी होते की बऱ्याचदा जागरणं खूप करतात मुलं, वेगवेगळी कारणं असतात, मुलं असतील किंवा माणसं आपले जे व वयस्कर लोकं असतात ते मोबाईल बघणं किंवा इतर ज्या गोष्टी असतात त्याच्यामुळे झोप प्रॉपर होत नाही आणि त्याच्यामुळे पण वात वाढून त्यांना अटॅकचं प्रमाण बऱ्याचदा जास्त दिसून येतं किंवा डिसिजेस, हार्ट डिसिजेस वाढलेले असतात. स्ट्रेस फॅक्टर हा तर आत्ता खूप सर्वसामान्य म्हणजे कॉमन झालेला आहे.
ऑफिसमधला असलेला स्ट्रेस असेल किंवा इतर गोष्टींचा स्ट्रेस असेल, हे सहन करण्याची जी क्षमता आहे म्हणजे मनुष्याची जी सहनशक्ती जी आहे सध्याच्या जगात ती कमी झालेली आहे. तर या तीन गोष्टींमुळे बऱ्याचदा हार्टवर परिणाम होतो आणि त्याच्यामुळे हा हायपर टेन्शन असेल किंवा ब्लॉकेजेस असतील, इतर ज्या गोष्टी असतात त्या वाढत असतात. तर याच्यावर मुख्य ह्या तीन गोष्टी फॉलो करणं खूप गरजेचं आहे. तुमचा आहार प्रॉपर ठेवा, झोप व्यवस्थित घ्या आणि स्ट्रेससाठी तुम्ही योग, ध्यान, धारणा या पद्धतीचं अवलंबन करा.
माझे नाव अनघा राहुल शिंदे. मी के के वाघ इंग्लिश स्कूल इयत्ता सहावी शिकते. सर, माझा प्रश्न असा आहे, मग अशा आजारांवर आयुर्वेदामध्ये कशा प्रकारचे उपचार केले जातात?
आयुर्वेदात याच्यात दोन पद्धती आहेत. एक शमन चिकित्सा म्हणजे मेडिसिनल थेरपी आणि एक शोधन चिकित्सा, ज्याच्यात आम्ही पंचकर्म थेरपी असं करतो. आता पावसाळ्यात जो वाढलेला वात असतो तो शमवण्यासाठी किंवा तो जो प्रकोपित झालेला वात आहे तो श त्याचं नॉर्मलाईज करण्यासाठी म्हणून बस्ती उपचार सांगितलेले आहेत. तर यामध्ये विविध प्रकारचे बस्ती आपण देतो. त्याचप्रमाणे मी मगाशी जे सांगितलं कावीळ किंवा इतर जे हे असतात, आता कावीळसारखसाठी म्हणून आपण विरेचन ही चिकित्सा आयुर्वेदात सांगितलेली आहे. तर या थेरपीज आपण करत असतो. त्याच पद्धतीने हृदबस्ती किंवा जे आपण जे सांगतो स्ट्रेस फॅक्टर हा वाढलेला असतो, तर त्याच्यात योग धारणे योग धारणा, ध्यान धारणा, समाधी याच्यासोबतच आपण त्याच्यामध्ये शिरोधारा किंवा शिरोअभ्यंग हे प्रकार करू शकतो. त्याचप्रमाणे पादाभ्यंग असेल, निद्रानाश असेल तर त्या ठिकाणी आपण पादाभ्यंगाचा वापर करू शकतो. तर अशा विविध उपचार थेरपी आयुर्वेदाने सांगितलेले आहेत. तर तुम्हाला काही वाटलं, समजा आवश्यकता असल्यास तुम्ही माझ्या क्लिनिकला नक्कीच संपर्क करा.